माझी जन्मठेप, उत्तरार्ध, प्रकरण सहावे, मरणोन्मुख शय्येवर. युद्धाच्या उत्तरार्धातील या सार्वजनिक उलाढाली चालल्या असताच मागे उतारा दिलेल्या पत्रात उल्लेखल्याप्रमाणे आमची प्रकृती दिवसेंदिवस खंगत चालली. जेव्हा आमांशाचा विकार अगदीच विकोपास गेला आणि प्रत्यही शंभरपर्यंत ताप अंगात राहू लागला तेव्हा कुठे एकदाचे आम्हास जरा नीट व्यवस्थेने रुग्णालयात नेऊन येऊन उपचार सुरू झाले. कोणत्याही बंदिवानास रुग्णालयातील थोडाबहुत आराम आजारीपणात कामगारात येताच मिळू शके. आमचा आजार इतका विकोपास गेल्यावर आजारीपणात रुग्णालयात शुश्रूषा केली जाण्याची ती सवलत आम्हास आठव्या वर्षी देण्यात आली. नाही तर आजारी झालो तरी कोठडीबंदी काही सुटली नव्हती. एकदा रुग्णालयात नेले गेल्यावर मग पर्यवेक्षकाने कारागारात शक्य तितकी आमची व्यवस्था केली. अन्न वारंवार पलटून पचेल असे देवले. या परिवर्तनास मूळ कारण आमच्या पत्रांनी हिंदुस्थानमध्ये विधिमंडळात आणि वृत्तपत्रात चालू झालेली चर्चा होती. परंतु ही बरी व्यवस्था इतक्या विलंबाने झाली की प्रकृती सुधारेना. अंगात ताप भरे. तो उतरण्यास क्विनाइन एकसारखे देण्यात येई. त्यामुळे आमांश आणि रक्ताची वारंवार होऊ लागली. केव्हा केव्हा भात वा दूध जसेच्या तसे रेचत निघून जावे. इतकी पचनशक्ती क्षीण झाली. पोर्ट ब्लेअर म्हणजे अंदमान मध्ये क्षय आणि आमांश आणि मलेरिया हे बहुधा हातात हात घालून चालत. आम्हास आमांश वा मलेरिया लागला होताच. सहा सात महिन्यांनी क्षयाची शंका आम्हासच नव्हे तर डॉक्टरांनाही येऊ लागली हे साहजिकच होते. त्या रुग्णालयात आमच्या आजूबाजूस चांगले दृढकाय असलेले धष्टपुष्ट राजबंदी आणि बंदी क्षयास, आमांशास आणि मलेरियास बळी पडत होते. तेथे आमच्या आठ आठ वर्षे तुरुंगाच्या विषारी छायेखाली खुरटून गेलेल्या प्रकृतीचा काय पाड! आमांशामुळे अन्नवर्ज्य, अन्नाभावामुळे अशक्तता वाढली. मज्जातंतू अगदी क्षीण झाले. कारागारात मन रंजवण्यास नव्हे तर आत्म्यासही समाधान देण्यास एकच काय जे साधन ते म्हणजे वाचन. पण ज्या तात्त्विक क्षीणतेने नर्व्हस डेबिलिटी ते वाचन वा बौद्धिक संवादही झेपेनासे झाले. जरा वाचले वा बौद्धिक संवाद केला की ताप झटकन एक दोन अंशांनी वर चढे. म्हणून वाचन सोडले. पुस्तके जवळ ठेवता जवळ देखील ठेवेनासा झालो. खाटेवर पडून असावे. त्यामुळे कारागारात आधीच दुर्धर भासणारी वेळाची लांबी अशी कंटाळवाणी दीर्घता पावावी की बोलून सोय नाही. आणि तो लांबलचक वेळ आमांशाच्या वेदना किंवा तापाच्या भणभणीत काढावयाचा. तरी त्याही स्थितीत मागच्या प्रकरणातून वर्णिलेल्या सार्वजनिक खटपटी तसाच शक्यतो करीत राहिलो. एखाद्या वेळेस वाटे की कारागारात आपण आजारी पडलो म्हणून आपल्यास कारागाराचा विशिष्ट त्रास होतो आणि बाहेर असतो तर बरे असे वाटते. पण कारागारावरच सर्व दोष लादणे अन्याय आहे. बाहेर तरी काय? जे बाहेर आहेत ते काय या रोगांनी आजारी पडत नाही?
मलेरिया, आमांश आणि क्षय यांना राजवाड्यातूनही मज्जाव नसतो. प्लेगच्या साथी, इन्फ्लुएन्झेचा भडीमार सुरू होतो तेव्हा मुंबईसारख्या नाटकगृहांनी आणि विलासांनी आणि विद्युद्दीपांनी झगमगलेल्या नगरातूनही घरोघर मरणाचे कण्हणे ऐकू येत नाही का? एकेका घरात चार चार मरणाची अंथरुणे पसरलेली नसता काय? मग आपण कारागृहात आहोत या भावनेने जी एक दुःखाला तीव्रता प्राप्त होते ती बहुतांशी निरर्थक आहे. कारण बाहेरही ही दुःखे भोगावीच लागतात. अशा शेकडो झोपड्या आहेत, अशी शेकडो गावे आहेत की जेथे हजारो दीन दरिद्री याच आजारांनी तळमळत पडले असता तुला कारागारात जो डॉक्टर, जी शुश्रूषा आणि जी औषधे मिळत आहेत त्याचा लवलेशही लाभ त्यांना मिळत नाही. तुझ्या कारागारातील या परतंत्र दुर्दशेहूनही त्यांची ती स्वातंत्र्यतेची दुर्दशा अधिक असह्य आहे. मग आजाराचे दुःख तेवढे सोस. कारागारात आहे म्हणून मी आजारी पडलो असे कुथत त्या आजाराचे दुःख कारागाराच्या कल्पनेने अधिक दुस्सह करू नको. कारागारात नसतो तर किती चांगले झाले असते ही तुझी हुरहुर इतर दृष्टीने खरी असली तरी आजारीपणाच्या विषयात ती तितकी खरी नाही. कारण आजार आणि त्यांचा सेनापती मृत्यू हा कारागारात वरचेवर भेटतो हे जरी खरे असले तरी बाहेर अगदी भेटतच नसतो असे नाही. कारागारीय जीवन बाहेरच्या जीवनाहून फारसे अधिक निरर्थकही नाही, कंटाळवाणेही नाही, शिळेही नाही, एकसारखे नाही हे तत्त्वतः झाले. व्यवहारात पाहिले तर जर बाहेरच्या स्वातंत्र्याधिक राष्ट्रीय चळवळी किंवा वैयक्तिक जीवनातील भातुकली सार्थ आणि गंभीर असतील तर हे कारागारीय जीवनही अगदी तसेच नाही असे नाही. त्या राष्ट्रस्वातंत्र्याच्या महान ध्येयासाठीच हे कारागार, हा बंदिवास, ही तपस्या तू आणि तुझे हे सहतपी आचरीत आहेत. या ध्येयाच्या गांभीर्याचे तेज परिवर्तित होत असल्याने तुझ्या कारागारीय जीवनातील लहान सहान गोष्टीही बाहेरील मोठ्या मोठ्या जीवनघटनांप्रमाणे तेजस्वी आणि आदरणीय आणि महत्त्वाच्या भासणाऱ्या आहेत. रशियाच्या झारच्या किंवा एखाद्या रासपुतीनच्या विलासी व राज्यव्यापी उलाढाली लोक जितक्या उत्सुकतेने वाचतात त्याहून अधिक उत्सुकतेने आणि पूज्यबुद्धीने रशियातील एखाद्या अलेक्झांडरला मारून सायबेरियात सडत पडलेल्या क्रांतिकारकांच्या वैयक्तिक आणि लहानसहान हालचाली केव्हा केव्हा वाचल्या जातात. राजवाड्यावर केंद्रित झालेले नसते तितके एकाग्रतेने सार्वजनिक लक्ष केव्हा केव्हा निर्वासितांच्या झोपडीवर किंवा दंडितांच्या कारागारीय अंधारकोठडीवर सिद्ध झालेले असते. आणि नसते तेव्हा देखील राष्ट्रीय उषःकाल यावयास त्या अंधारकोठडीतील अंधाराच्या घटिका मोजीत बसणे अत्यंत आवश्यकच असते आणि म्हणूनच अत्यंत महत्त्वाचे असते. मग कारागारातील जीवन केवळ कारागारीय म्हणून बाह्य आणि स्वतंत्र जीवनाहून हीनतर किंवा वरचढ का वाटावे? स्वतंत्र जीवन? वेड्या मना, या कारागृहाच्या भिंतीबाहेर का स्वातंत्र्य आहे?
या दगडी भिंतीपलीकडे सृष्टीनियमांच्या भिंती आहेत. मनाला इच्छेच्या, क्षितिजाच्या भिंती आहेत. या कारागाराच्या भिंतींनी तू जितका बद्ध झालायस तितकेच ते बाहेरचे तुला स्वतंत्र वाटणारे लोकही बद्ध झाले आहेत. थोडक्यात म्हणजे जे कारागारात तेच बाहेर. हे प्रमाण अधिक उणे असेल, पण प्रकार एकच. आणि करमणूक? ती काय करमणूक? या पहा, या पुस्तकांच्या दोन पृष्ठात मुंग्यांनी आपली राजधानी बांधली आहे. आजाराची जी गोष्ट तीच कंटाळ्याची. कारागारातील जीवन एकसारखे आणि निरर्थक वाटते. पण तत्त्वतः पाहता बाहेर तरी काय आहे? तू बंदी आहेस, पण हा बंदीपाल आणि हा पर्यवेक्षक तर बंदी नाही ना? मग काय फरक आहे? तेही प्रत्ययी उठतात, कार्यालयात बसतात, तेच ते लिहितात, खातात, निजतात, पुन्हा उठतात, पुन्हा निजतात. त्यांचेही जीवन कोणते मोठे सार्थकत्व पावले आहे? लग्ने झाली, मुले झाली, पेन्शन मिळाले हे सार्थक. लहान मुलेही भातुकलीत हे सर्व प्रकार खेळतातच. त्या पोरखेळाहून ह्या संसाराचा काहीतरी अधिक अर्थ तुझ्या कारागृहीय अन्वयाने दृष्टीने लागतो का? तत्त्वतः दोन्ही खटाटोप व्यर्थ आहेत. कारण आईबापांच्या कडेवर वाढावे, मग त्यास स्मशानात पोचवून मुलाबाळास कडेवर चढवावे आणि मग आपण स्मशानात पोचावे, कशासाठी? काय मिळते या सर्व खटाटोपातून? हे चक्रही एकसारखे आणि कंटाळवाणे नाही का? आचार्यांनी विचारलेला प्रश्न ततः किम हा तुझ्या कारागृहीय परवश चळवळीस जितका लागू आहे तितकाच तो बाहेरच्या महायुद्धाच्या चळवळीसही लागू नाही का? या फ्रान्स आणि जर्मनीने कितीदा हेच युद्धाचे पोरखेळ केले आहेत. फ्रेंच लोकांची गॉलवर स्वारी झाली तेव्हापासून आजपर्यंत आज फ्रान्सने विजय मानावा की उद्या जर्मनीपुढे नाक घासून काळा सुतकी वेश परिधान करावा? आज नेपोलियन पहिला की उद्या नेपोलियन तिसरा? बाजीराव पहिला की उद्या बाजीराव दुसरा? यात एकसारखेपणात, या चुलबुळक्यांच्या मांडामांडीत आणि मोडामोडीत हा उभा संसार कोणता अर्थ साधित आहेत? इकडे तिकडे ते एकसारखे. पण कंटाळा, निरर्थकता तत्त्वतः कारागृहाच्या कोठडीच्या दारावर नव्हे तर संसारातील <clears throat> प्रत्येक राजवाड्यांवर, ताजमहालावर, पर्वतावर आणि समुद्रावर हीच पाटी टांगलेली असते की ततः किम. मग कारागृहात आहेस म्हणून विशेष वाईट वाटून का घेतोस? जे कारागृहात तेच हिंदुस्थान स्वतंत्र झाले तरी बातमी बातमी. या बातमीच्या लालसेची तीच स्थिती. कारागारात बातमी मिळत नाही आणि बाहेर मिळते म्हणून कारागार असेही वाटते. हे पहा, कोणत्याही बातमीने अंतिम समाधान होणार आहे का? अगदी हिंदुस्थान स्वतंत्र झाले तरी म्हणा, चिरकालीन अशी काहीतरी शाश्वती मनात येईल का? हिंदुस्थान आज स्वतंत्र झाले, पुन्हा वैभवाने शिथिल झाले, पुन्हा परतंत्र झाले, तो इतिहास पहा. या पिढीने स्वातंत्र्यार्थ लढावे, पुढील पिढीने ते भोगावे, तिसरीने ते गमवावे, पुन्हा सहावे, लढावे, मरावे, भोगावे, गमवावे. प्रत्येक राष्ट्राचा, प्रत्येक राजकुलाचा, प्रत्येक समाजाचा उभा इतिहास, सर्व बातम्या या तीन चार वाक्यात भरलेल्या आहेत. एवढ्या एकदा ऐकल्या की पुन्हा बातमी म्हणून उरत नाही. छे, राष्ट्रांची नव्हे तर उभ्या विश्वाची देखील नवी बातमी म्हणून येणे नाही.
कारण सर्व उलाढालीत अगदी निर्णायक, अगदी शेवटची प्रलय ही प्रभव विश्वाची पहिली बातमी. ती आता शिळी झाली आहे. आता जी अगदी ताजी बातमी म्हणून ऐकू येणार तो प्रलय. बस, प्रभव ते प्रलय यात सर्व बातम्या आल्या आणि या तुला कळल्या आहेत. मग कारागृहामध्ये बातमी नाही म्हणून विशिष्ट दुःख का मानतोस? नुसत्या पोरखेळाच्या बातम्या भातुकलीच्या बातम्यांहून तत्त्वज्ञास अधिक रंजनार्ह कशा वाटणार? या क्षणिक आणि उत्पत्ती, लय, अभाव, प्रलय, जन्म, मृत्यू या लंबकामध्ये कुठेतरी हेलकावा खाणाऱ्या बातम्या आलेल्याच आहेत. त्या इतक्या क्षणिक आहेत की त्यातील कोणतीही बातमी शेवटची म्हणून म्हणता न आल्याने ही बातम्यांची तृष्णा कधीही शमणार नाही. मग तू कारागृहात बस किंवा जगात अगदी वाऱ्यासारखा मोकळा सुट. गेल्या महिन्याच्या बातमीसाठी कारागारात चुटपुट लागते तर गेल्या तासाच्या बातमीविषयी अमेरिकेत चुटपुट लागते. कारण तिकडे प्रतिप्रहरी नवे पत्र लिखते म्हणून गेल्या प्रहराची बातमी शिळी वाटून ताज्या प्रहराची बातमी मिळण्यासाठी मन लोलूप आणि व्यवसायातील बाजारभावामुळे चिंतातूर होते. उद्या पृथ्वीवरील सर्व बातम्या क्षणोक्षणी कळू लागल्या तर मनुष्य मंगळावरील बातमी ऐकण्यासाठी असाच चुटपुट करीत बसेल की तू जसा या कारागृहातील हिंदुस्थानातील बातमी ऐकण्यासाठी बसला आहेस. तेव्हा तत्त्वतः पाहिले तर कारागृहातील तुझे जीवन बाहेर जे स्वतंत्रपणे फिरत आहेत त्यांच्या जीवनाहून अगदीच व्यर्थ नाही. ती पहा, मुंग्यांची नगरी लोकसंख्येने अगदी पाटलीपुत्रात नव्हती इतकी गजबजली आहे. ती अंडी, ती त्यांची राणी, ती त्यांची राजकन्या, त्या त्यांच्या लढाऊ मुंग्या म्हणजे खडे क्षत्रिय सैन्य पहा. मुंग्यातही चातुर्वर्ण्य सुप्रतिष्ठा आहे, श्रमविभाग आहे. ते पलीकडे आकाशात तुझ्या डोळ्यापुढे तरंगत फिरणारे तिळाहून दसपट सूक्ष्मतर असणाऱ्या घुंगरुटांचे राष्ट्र पहा. थवाचा थवा ज्यू लोकांच्या फिरत्या अवस्थेतील राष्ट्राप्रमाणे एकत्रित उडत प्रवास करीत चालला आहे. आणि त्या घुंगरुटांच्या यत्किंचित लेखू नकोस. एवढा तू मनुष्य, पण तुला पंख नाहीत. पण त्या तिळाच्या दहाव्या तुकड्याएवढ्या त्या घुंगरुटास बघ, ते पंख आहेत. त्यातील स्नायू किती सूक्ष्म असतील पण किती कार्यक्षम आहेत. ते ईश्वरी कौशल्य निरीक्षण कर. ही काय करमणूक नाही? मोठे मोठे शास्त्रज्ञ केवळ कृमिकीटकांचे वा पशुपक्ष्यांच्या जीवनक्रमांचा अभ्यास करण्यासाठी आयुष्याच्या आयुष्य एखाद्या वारुळापुढे वा मधाच्या पोळ्यापुढे बसून काढतात. ते जर निरर्थक तुच्छ नसेल तर तुझे तरी आयुष्य या कारागृहात निरर्थक जाते असे म्हणून का म्हणावे? किंवा ही करमणूक पहा. ती मांजरे प्रत्यही उत्तर रात्री आपली प्रीतिगीते गात फिरतात. इतक्यात एखादा प्रतिस्पर्धी येऊन त्या रतिगीतांचे पर्यवसान रणगीतात होऊन भयंकर रण माजते. का उपहासात्मक वाटते सारे? पण मग रामायण तरी काय आहे? या दोन मांजरासारखीच दोन मनुष्ये कामातुरतेत प्रतिस्पर्धी झाली आणि त्यांचे भांडण जुंपले. ही मांजरे नखांनी ओरबडतात आणि तोंडांनी भयंकर गर्जना करतात. ते भाला, तलवार, त्रिशूळ घेऊन बोचकारीत होते आणि दुदुंबीच्या तोंडांनी गर्जना करीत होते. बाकी मनोविकारांचे तीव्रत्व आणि गंभीरत्व आणि व्याकुळत्व उभयपक्षी समान होते. मांजरास या बोक्यांची लढाई आम्हास रामारावणाची वाटली इतकीच महत्त्वाची वाटत असणार हे उघड आहे. विकासवादाच्या भाषेत बोलावयाचे म्हणजे हे मार्जारायण विकास घेत घेत रामायणात परिणत झाले आहे. विकासवादाची गोष्टच निघाली म्हणून तेही पहा. जीवनकलह हे विकासाचे जसे विघटक साधन आहे तसे अपत्य संगोपन ते संघटक साधन म्हणून विकासशास्त्रज्ञ म्हणतात. जीवनकलहाच्या तत्त्वानुरूप मेरीचे किंवा यशोदेचे मातृप्रेम हा त्या गृहपालित मादीच्या प्रेमाचा विकास आहे. हे पहा, कारागर या डॉक्टरांचे अंगण आणि त्यात आपल्या दहा बारा पिल्लास मागेपुढे घेऊन खेळवीत आणि मधूनच त्यास कुचकुचीने मंजूळ गाणे गात चाललेली ती कोंबडी. पहा, त्या घारीच्या झेपेपासून कसे आपले पिल्लू वाचवले. पुतण्याच्या झेपेसरशी यशोदा कळवळली नसेल तसा त्या घारीची झेप आपल्या पिलांवर पडताच तिचा जीव कासावीस झाला. पहा ते सृष्टीचे कौतुक. लहान मुलांचे खेळ किंवा शाळेतील चढाओढी पाहण्यास तिकिटे काढून लोक जातात. हा या लहान पिलांचा थवा, त्या त्यांच्या उड्या, ती कुलकुल किलकिल, ती दाणे टिपण्यात चढाओढ आणि त्या आट्यापाट्या अशाच मनोरंजक नव्हेत का? त्यांच्या मनात तेच खेळाडू भाव आणि तोच आनंद उचंबळत आहे. जीवन हे जीवोजीवी समसंवेदन झालेले असते. केवळ सहानुभूतीने ते जगून पहा. आज इथेच थांबतो.